भेटलेले आहे. पहिला चेंडू निनाद याचा हलकासा कटवून घेतलेला ऑफ साईडला आणि एक धाव पूर्ण. एक चेंडू एक धाव. दुसरा चेंडू निनाद याचा सिद्धेशसाठी. अतिशय उत्कृष्ट चेंडू, यॉर्कर स्वरूपाचा चेंडू, निर्धाव. तिसरा चेंडू जोरदार मारण्याच्या प्रयत्नात, मात्र रनआउट. तालमेलची कमी फणसापूर संघाकडून आणि अतिशय मोठा झटका फणसापूर संघाला लागलेला आहे सिद्धार्थच्या रूपात. सिद्धेशच्या रूपात. सिद्धेशची जागा घेण्यासाठी आले ते म्हणजे कल्पेश. जरा कॅमेरा चेक कर, आउट कोण आहे बघ. आत्ताच्या विकेटचा. बाहेर गेला ना? नाही, चेक कर.
टायमर स्टॉप केला ना?
जाऊ दे, अर्धा मिनिटाचा घे. 3 बॉल.
एकच धाव का दोन? सिद्धेशच आउट आहे. त्याची जागा भरण्यासाठी आलेले ते म्हणजे कल्पेश. पहिल्या षटकातील 3 चेंडूंचा सामना संपलेला आहे आणि त्यामध्ये फक्त एक धाव आणि एक मोठी विकेट फणसापूर संघाची. कुदे संघाकडून अतिशय उत्कृष्ट सुरुवात झालेली आहे. चौथा चेंडू कल्पेशसाठी, short of good length, dot चेंडू. काहीच समजत नाहीये कल्पेश यांना, निर्धाव चेंडू. पाचवा चेंडू हा पुढे सरकावून मारण्याचा प्रयत्न, हा सुद्धा निर्धाव चेंडू. 5 चेंडू मध्ये फक्त एक धाव फणसापूर संघाची झालेली आहे. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी निनाद यांची. हा सुद्धा चेंडू त्याच प्रकारे ओव्हर समाप्त. पहिल्या शतकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली आहे फणसापूर संघाची 1, 1 विकेट. येणाऱ्या मात्र 3 षटकांमध्ये जास्तीत जास्त धावा फणसापूर संघाला जमवाव्या लागतील.
कॅमेराच गेला. ओके ओके, लाईट वाटत थोडी. Okay okay.
4.5 मिनिटं झालेले आहेत पहिल्या ओव्हरीच्या समाप्तीनंतर आणि दुसरा ओव्हर घेऊन येत आहे ते म्हणजे मयूर पाटील. मयूर वर्सेस सिद्धार्थ.
मयूर यांचा पहिला चेंडू सिद्धार्थसाठी, शॉर्ट ऑफ गुड लेंथ चेंडू, अतिशय उत्कृष्ट शॉट मारलेला आहे 4 धावांसाठी. मयूर यांचा दुसरा चेंडू सिद्धार्थसाठी, ओव्हरपिच स्वरूपाचा चेंडू आणि 2 धावा सहजरित्या पूर्ण केल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न, 3 धावा कंप्लीट झालेल्या आहेत. थ्रो मात्र चांगला केलेला, मात्र किपरला कलेक्ट करता आला नाही व्यवस्थित. आणि मयूरचा कल्पेशसाठी तिसरा चेंडू, तिसऱ्या चेंडूवर 1 धाव. चौथा चेंडू मयूर यांचा, हा मात्र आपटलेला चेंडू स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये कॅच घेण्याचा प्रयत्न आणि मयूर यांनी उत्कृष्ट कॅच घेतलेली आहे. आणि नेक्स्ट बॅट्समन सूरज, सिद्धार्थची जागा घेण्यासाठी आले ते म्हणजे सूरज. पाठी मारण्याच्या प्रयत्नात हा सुद्धा निर्धाव चेंडू आणि हा खतरनाक शॉट मारलेला आहे. 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होत आहे का? आणि तिसरी धाव घेताना अतिशय उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket, 3 धावा कंप्लीट केलेल्या आहेत आणि ओव्हर सुद्धा संपलेली आहे. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली आहे ती म्हणजे 12. कुठेतरी बिकट अवस्थेत फणसापूर संघ, फक्त 2 ओव्हरमध्ये 12च धावा झालेल्या आहेत आणि 2 महत्वाचे गडी षटकार चौकारांचे बादशाह बाद झालेले आहेत.
सनील ना?
सनील.
आणि तिसरं षटक कुदे संघाकडून घेऊन येत आहेत ते म्हणजे सनील. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 12. आणि आता सनील काय करतात पाहूया. 10.5 मिनिटं झालेली आहेत, त्यामुळे 4.5 मिनिटात तुम्हाला हे ओव्हर संपवायचं आहे. सनील टू सूरज. पहिला चेंडू फुल टॉस स्वरूपाचा चेंडू, मात्र त्याचा पुरेपूर फायदा घेता आला नाही सूरज यांना. थ्रो येईपर्यंत 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत सूरज यांनी. सनील टू सूरज. दुसरा चेंडू खूपच बाहेर. अंपायर ऋतिक जावरे आम्हाला सांगतायत स्क्वेअर चेंडू. स्क्वेअर चेंडूच्या मदतीने धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे 15. दुसरा चेंडू सुद्धा फुल टॉस, मात्र सूरज त्याच प्रकारचा शॉट मारत आहेत आणि त्या चेंडूवर सुद्धा 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत. धावसंख्या हळूहळू पुढे जात आहेत. 17 धावा. सनील यांचा तिसरा चेंडू, हा मात्र शॉपाटी आपटलेला चेंडू, निर्धाव चेंडू. चौथा चेंडू, हा लोअर फुलटॉस स्वरूपाचा चेंडू ऑफ साईडला गटवलेला आहे आणि त्यावर सुद्धा 2 धावा सहजरित्या कंप्लीट केलेल्या आहेत फणसापूर संघाने. धावसंख्या झालेली आहे ती म्हणजे 19. या षटकातील शेवटचे 2 चेंडू येणे बाकी आहेत.
हा सुद्धा अतिशय उत्कृष्ट चेंडू निर्धाव स्वरूपाचा. हा सुद्धा फुलटॉस चेंडू, मात्र त्याला सुद्धा ऑफ साईडला कटवलेला आहे आणि त्यावर सुद्धा 2 धावांचा प्रयत्न आणि सहजरित्या 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत Fansapur संघाने. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली आहे ती म्हणजे 21. चला चौथ्या षटक सुद्धा लवकरात लवकर चालू करायचं आहे कुदे संघाने. चौथ्या षटकासाठी आलेले ते म्हणजे स्वतः मोनेश पवार आणि त्याचा सामना करतील कल्पेश वनडाऊनला आलेले. मोनेश यांचा पहिला चेंडू निर्धाव चेंडू. कल्पेश हे नुसतेच बॅटी फिरवत आहेत. हा सुद्धा चेंडू निर्धाव. लाईन लेन टप्पा एकच आणि क्लीन बोल्ड. आणि कल्पेश यांची जागा घेण्यासाठी आले ते म्हणजे जुने जाणते संतोष.
स्क्वेअर चेंडू, शेवटचे 3 चेंडू येणे बाकी आणि धावसंख्या झालेली ती म्हणजे 22. हा सुद्धा चेंडू निर्धाव, हा सुद्धा चेंडू निर्धाव आणि शेवटचा चेंडू मोनिश यांचा. या चेंडूवर मात्र मोठा फटका येणं गरजेचं आहे. हा सुद्धा आपटलेला चेंडू निर्धाव. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली ती म्हणजे फक्त 22 धावा आणि Fansapur Kude संघाला जिंकण्यासाठी 24 चेंडूमध्ये 23 धावांची गरज आहे.
4 धावा. घणाघाती प्रहार मोनेश पवार यांच्या बॅटमधून. दुसरा चेंडू, अतिशय उत्कृष्ट कमबॅक सूरज यांचा सुद्धा, निर्धाव. तिसरा बॉल, हा सुद्धा फुल टॉस बॉल आणि त्याच्यावर फुल टोल. 6 धावांसाठी मोनेश पवार ब्रँडेड षटकार.
पोहोचलेला आहे. मॅचमध्ये टर्निंग पॉईंट येईल का? कारण फुलटॉस चेंडूवर मोनिश पवार हे बाद झालेले आहेत आणि त्याची जागा भरण्यासाठी आहेत ते म्हणजे निनाद. पुढील चेंडू सूरज टो निनाद आणि LBW स्वरूपात निनाद सुद्धा बाद झालेले आहेत. निनाद यांची जागा घेण्यासाठी आले ते म्हणजे ओमकार. शेवटचा चेंडू, हॅट्रिकचा चान्स, यॉर्कर स्वरूपाचा चेंडू याला मात्र कटवलेला आहे आणि एक धाव कंप्लीट केलेली आहे ओमकार यांनी. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली ती म्हणजे 11 आणि गाड्या सगळ्यांनी खाली उतरवायच्या आहेत, नाहीतर स्वयंसेवक आले तर कुठं पण लावतील हो.
एक रन.
आणि बिर्याणी सुद्धा रेडी आहे, त्यामुळं कोणाला भूक लागलेली असेल त्यांनी बिर्याणी खाऊन घ्यायचं आहे आपले पैसे देऊन.
Fansapur संघ खूप टाइम होत आहे. 7 मिनिटं गेलेले आहेत आपल्या पहिल्या षटकासाठीच. हा सुद्धा लोअर फुलटॉस स्वरूपाचा चेंडू, स्ट्रेट अँड ड्राईव्ह, एक धाव कंप्लीट. 17 बॉल 11 धावांची गरज. हा मात्र फुल टॉस चेंडू, बॅट पहिली गेली, बॉल नंतर लागला बॅटला, तरी सुद्धा खूप फाईन गेलेला आहे. स्लोवर वन स्वरूपाचा चेंडू, निर्धाव चेंडू. फक्त 7 धावांची आवश्यकता आहे कुदे संघाला. हा सुद्धा स्लोवर लोअर फुल टॉस.
चालली पार्सल. बसलं वाटतं गडी कुठं.
पुढील चेंडू, हा मात्र आपटलेला चेंडू, हा सुद्धा निर्धाव चेंडू. याच्यावर मात्र चपराक लागवलेली आहे आणि 4 धावा. आणि रेवदंडा आणि सुडकोली संघामध्ये टॉस होत आहे.